माझ्या पाठीवरती वार आहे ब्लेडचे. आता ते दाखवतो मी तुम्हाला, लागलं तर लगेच धर करू तू.
आमचं घर किती 2 वर्षापूर्वी किती छान होतं, तुम्हाला तर माहितीच आहे.
हां मित्रांनो, आज मी दुपारी संदीपला कमीत कमी 7 ते 8 कॉल केले. मम्मीला इतकं लोड आहे ना, मम्मी एकदम शांत आहे, तिला काय बोलू काहीच कळत नाही, एकदम शांत बसलेली आहे.
हम्म.
तिचं एवढंच म्हणणं आहे की माझे पोरं कुठं राहू, फक्त खुश राहू. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय आणि त्यांनी सुद्धा बघितलेला असणार आहे.
हम्म.
असं होणार नाही की ते व्हिडिओ बघणार नाही. ओके, हे बघा, मला हे सांगायचं आहे, मी आत्तापर्यंत माझ्या फॅमिलीसाठी काही नाही केलं असं नाही आहे, मी सगळ्यांसाठी केलं आणि हे मला खरंच काढून दाखवायची गरज नव्हती, पण ते बोलत होते म्हणून मला बोलावं लागलं, कारण की त्रास होत होता म्हणून मी बोललो.
हम्म.
पण मला हे सांगायचं आहे,
आणि रागा रागात सगळे शब्द निघतात, असं नाही का काही निघत नाही घरून.
हां हां,
आणि भरपूर काही केलेलं आहे आम्ही घरासाठी.
भरपूर काही केलेलं आहे. जर मी सिरियसली खरंच तुम्हाला खोटं नाही सांगत, मी जर एकटा राहत असतो ना माझ्या बायकोला घेऊन, तर 100% मी आतापर्यंत भरपूर काही केलं असतं, शपथ भरपूर काही केलं असतं.
हम्म.
पण मी असा विचार केला नाही, मी माझ्या भावांचा, मी माझ्या आईचा, आणि मी किती काय होऊ मी माझ्या आईला सोडून कधीच राहू शकणार नाही.
हम्म.
मी माझ्या आईला सोबतच घेऊन राहील व्यवस्थित. आणि बघा, हे आज बोलतात ते बोलू द्या. आता सगळ्यांचा प्रश्न बरोबर आहे की ह्या दोघींनी मधी पडायची गरज नव्हती आमच्या भांडणांमध्ये, बरोबर.
हम्म. हम्म.
आता विषय काय, अरे पडल्यामध्ये तर नॉर्मली झालंय ना, संपून घ्यायचं होतं लगेच. तुम्ही दोघींनी मग ही तिच्या तोंडाला लागली, तिच्या तोंडाला लागली, मग यांचं भांडणं वाढणारच, वाढत गेला वाढत गेला.
हम्म. विषय वाढत गेला तो.
मग ज्यावेळेस व्हिडिओ बंद झाले आमची, व्हिडिओ बंद झाल्यानंतर लय मोठा किस्सा झाला.
हम्म.
किस्सा असा झाला की या दोघींची जास्त भांडणं झाले, ठीक आहे, या दोघींची भरपूर काही भांडणं झाली, इतके भांडणं झाले की त्याला माप नाही.
हम्म.
आम्ही एकतर नवीन घरात आलतो राहायला आणि काय काय आता बोलावं तुम्हाला, लय बेकार भांडणं झाले.
हम्म. आणि नवीन घरात म्हणजे आमचे 4-5 महिन्यापासून आम्ही रूम बघत होतो काय हो, आणि त्यासाठी आम्ही राहणारच होतो, दुसरी रूम चेंज करणारच होतो आम्ही.
हां हां, 4-5 महिन्यापासून रूम बघत होतो. विषय काय झालता आमचा, हळूहळू ते रूम मालक आम्ही जिथे राहत होतो ते हळूहळू भाडं वाढवत चालले होते.
हम्म.
ओके, आता तिथं पण 4 रूमा, तेवढंच आमचं जेवढं आत्ता हे घर आहे तेवढंच ते घर तुम्हाला तर माहिती आहे, पण त्यांचं हळूहळू भाडं वाढवत चालले होते.
हम्म.
मग आता आम्ही काय करावं म्हटलं, आणि दरवेळेस मग म्हणजे बरोबर नाही वाटत ना की दरवेळेस भाडं वाढवणार माणूस आणि आपण तिथंच राहतोय, शांत बसतोय, बोलत नाही काय नाही.
हम्म.
मग त्यामुळं आम्ही ही रूम चेंज केली आणि ती रूम चेंज केल्यानंतर आमच्या भोवती भरपूर काही राहाडी चालू झाली, अजून पण राहाडी चालू आहे.
म्हणून मग आम्ही हा. हम्म.
असं नाही, पहिली गोष्ट म्हणजे असं नाही की ह्या रूममुळं आम्हाला काही त्रास आहे बरं का, असं काही नाही आहे.
असं नाही की हा. हा.
ह्या रूमचं काही तसं नाही आहे.
आमचं घर भरपूर छान आहे.
भरपूर लोक असे बोलतात की तुम्ही घर चेंज केलं म्हणून असं झालं, तुम्ही वास्तुशांती घाला, तुम्ही कळस पूजा करा, तुम्ही हे करा ते करा.
हम्म.
असं काही नाही आहे.
हम्म.
हे अदुगरच होणार होतं, फक्त ह्या घराचं निमित्त भेटलेलं आहे मित्रांनो.
हा, सेपरेट म्हणजे या घरात राहायचं निमित्त झालेलं आहे, बाकी काहीच नाहीये.
हां हां, निमित्त झालंय की फक्त या घरामुळं तुमचं हे झालं, तुम्ही तिकडं आता हे सगळ्यांच्या कमेंट्स आहे, मी वाचलेले आहेत.
हम्म. हम्म.
कमेंट्सवरून तर आपण कधीच काही बोलत नाही, पण ज्या कमेंट्स आपल्याला वाटतात व्यवस्थित त्याच्यावरून आपण रिप्लाय देत असतोय.
बोललं पाहिजे.
आणि आता इकडे राहतोय ना आम्ही, इथे आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. आता मी खोटं नाही सांगत. आता मी म्हणजे कालच्या दिवसाला, काल का म्हणजे माझं काम वायफायवरती असते, वायफाय वगैरे लागतोय, तर इथंच नाही तर त्या घरी पण आपला वायफाय बसवला होता आणि मग तेच वायफाय कनेक्शन आता आमचं काल इथं आलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित आहे सगळं, कसली त्रास नाही, शेजारच्यांचा कोणाचा त्रास नाही.
हम्म. एकदम निवांत मस्त आहे घर.
हां, एकदम निवांत ठिकाणी आहे. आणि घराचं म्हणजे असं काहीच नाही कुठं किंवा म्हणजे काही केलेलं असतं किंवा काय, असं काही नाही आहे.
हम्म. काहीच नाहीये. हे का सांगू का असं आम्ही का बोलतोय, कमेंट येऊ राहिल्या आम्हाला म्हणून आम्ही असं बोलतोय, सॉल्व करतोय, बाकी काही नाही.
कोणतं देवाचं वगैरे काय नाही किंवा काही नाही. हां, म्हणजे ते हां, घराचं, या घराचं काही कारण नाही, हे फक्त एक मुद्दा झालाय तुम्हाला.
हम्म. फक्त माणसांमध्ये झालेला वाद झालेला आहे, घराचं काहीच नाहीये.
हां हां, आणि काहीच नाही. आणि भरपूर जण हे पण बोलले की दादा नाही काय बोलले होते माझ्या लक्षात नाही राहिलं प्रॉपरली. हां, एक कमेंट अशी होती की भूमी आणि संदीपने अदुगर प्लॅन केलेला आहे.
हं.
आता हे तुम्हाला वाटतंय ना तसंच सेम आम्हाला वाटतंय, कारण की बघा आम्ही इथं आलो आणि त्यांना बरोबर त्या टायमिंगला तिकडे रूम कसं काय भेटली, बरोबर?
हा,
म्हणजे भांडणं झाले लगेच यांना रूम कसं काय भेटली, विचार मला पण पडतोय स्वतः, यांना रूम कसं काय भेटली, हे लगेच तिथं राहायला पण गेले, हां, सामान वगैरे घेऊन गेले, हे बरोबर नाही वाटत.
बरोबर आहे. आणि लगेच कस काय हा लगेच कसं काय साहित्य वगैरे घेऊन गेले नाही का? हम्म.
म्हणजे हे प्लॅननुसारच आहे, असं नाही की प्लॅननुसार नाही, हे प्लॅननुसारच वाटतंय मला, कारण की शक्य नसतं.
हम्म.
आता ते काहीतरी मुंबईत राहते हे कळालेलं आहे आम्हाला.
आता आम्हीच हा रूम सापडायला 5 ते 6 महिने घातले.
हां, 5 ते 6 महिने लागले, मग यांना लगेच कसं काय रूम सापडली, आणि ते पण मुंबईसारख्या ठिकाणी.
हम्म.
कुठं राहते ते प्रॉपरली माहिती नाही, फक्त एवढं कळालं की ते मुंबईत राहायला गेलेले आहेत.
मुंबईला राहतात. हम्म.
हां, मी काही त्यांच्या घराचा काय पत्ता काढायचा नाही मला का काय नाही, कारण की बघा आयुष्यात माणसानी पहिलं सगळं समजलं पाहिजे, सगळं समजलं पाहिजे की तर पैसा किती लागतो, काय लागतं, कसं लागतं.
हम्म.
आता राहताय राहा, जेवढे भांडलेत आणि भांडणं तुम्ही जर आमच्यासोबत केले तर आम्ही करणारच आहे, यात काही विषय नाही.
सगळं कळलं पाहिजे माणसाला. त्यात काय विषय नाही.
तुम्हाला सगळं कळतंय की आता मी काय खरं बोललोय का खोटं बोललोय, तुम्हाला व्हिडिओ समजतंय. हां, पण एवढं लक्षात राहू द्या, मी तर तुम्हाला घरात घेणार नाहीये, घरात कधीच मी तुम्हाला घेऊ शकणार नाहीये, हे फिक्स आहे माझं.
त्याच्यामुळे तुमचा आज व्हिडिओ पोस्ट. हम्म.
कारण की तुम्ही तुमच्या मेहनतीवर राहा, कुठं राहणार तिथं राहा, कमवा, कमवताल तर कमवा, तिथं जे करायचं ते करा, काय करायचं ते करा. मला तुमच्याशी काही घेणं नाही आहे. हां, मी एकदम व्यवस्थित राहतोय, एकदम सगळ्यांना मी सांभाळून राहिलोय.
आमचं घर एवढं छान होतं.
आणि तुम्ही इतके वाईट जर माझ्यासोबत बोलत असाल तर मी काहीच बोलू शकत नाही.
आमचं घर किती 2 वर्षापूर्वी किती छान होतं, तुम्हाला तर माहितीच आहे.
हां मित्रांनो, आज मी दुपारी संदीपला कमीत कमी 7 ते 8 कॉल केले. आजची गोष्ट बरं का, म्हटलं लय काही बोललो असेल मी, 7 ते 8 कॉल केले. त्याला एवढा घमंड कसला हो, त्याला एवढा घमंड कसला. माणूस कॉल करतोय तर तू उचलला पाहिजे ना, उचलला पाहिजे, बोलला पाहिजे. असं उचलायचं नाव नाही, मेसेज सुद्धा केले त्याला मी.
जाऊ द्या, कशाला लक्ष देते.
मी काय बोललो, मी मनातल्या मनात विचार केला की जे काही बोललो असेल ते सोडून द्यावा आता, नाही का, असं मी स्वतः विचार करत होतो की भरपूर काय झालंय.
आता त्यांचीच अपेक्षा होती ना आम्ही फोन करावा करून, मग आम्ही केला ना, मग उचलायचा ना.
हां, आता आता स्वतः फोन केला तर त्यांनी उचलायची गरज होती ना, उचलला नाही, उचलला नाही तर अरे एखादा मेसेज करून रिप्लाय तरी देऊ शकतोयस.
हम्म.
हां मित्रांनो, एवढे फोन केले तरी पण नाही उचलला फोन.
बरोबर आहे.
आणि काही फरक पडत नाही मला फोन नाही उचलला तर. मी फक्त एक तुला, हा मी तुला फोन केला असेल की तुला समजवण्यासाठी फोन केला असेल, हे सगळं मिटवायचंय हे म्हणायचा विचार आहे, पण मला नाही मिटवायचं.
एक वेळ अशी येईल ना,
तू जर एवढा तुझ्या घमंड असेल, तुझ्या तेवढा ॲटिट्यूड असेल, फोन उचलायचा नसेल तर माझा नको उचलू. मला काही घेणं नाही, तुझ्याशी घेणं नाही, तुझ्या बायकोशी घेणं नाही, का त्या लहान्याशी घेणं नाही.
काही गरज नाही. हम्म.
हां, लहाना तर काही कामाचा नाही आहे, लहाना तर काहीच कामाचा नाही, नुसता त्याचं बोजा घेऊन बसतो, त्याला काही येत नाही, त्याला काही कळत नाही.
त्यांनी तर आम्ही तर का नाही तुम्ही, हा,
त्यांना मला तर हेच सांगायचं आहे की त्यांनी फक्त त्याचं,
त्यांनी तर त्यांच्या चॅनेलवर पण आमची इज्जत घालवून टाकली.
हा भरपूर काय बोललेलं आहे.
चांगली गोष्ट आहे, अजून घालवा, आम्हाला काही गरज नाही पडत आहे.
हा
आणि तुम्ही काय म्हटले, लग्न झाल्यावर भाऊ वगैरे बदलतो. मी लई काय काय बघितले व्हिडिओ तुमचे पण, पण आतापर्यंत नाव काढलं नव्हतं तुमचे.
हा हा
मागच्या व्हिडिओत फक्त बोलले होते का दोन्ही चॅनेलवर तुम्ही आमची इज्जत घालवताय.
बोललो होता आम्ही. हा भरपूर काय बोललेलं आहे.
पण तुम्ही काय बोलले का लग्न झाल्यावर भाऊ बदलतो. 2 वर्षा अगोदर तुम्हाला, एका वर्षापूर्वी तुम्हाला नाही कळलं का भाऊ बदलला का चांगलाय करून?
भाऊ नाही बदलला. हा इतके दिवस भाऊ नाही बदलला, आता कस काय बदलला?
आता कस काय कळलं तुम्हाला?
बरोबर ना, मुद्द्याचं आहे की इतके दिवस भाऊ नाही बदलला, आता कसं काय बदलला भाऊ?
हम्म.
अरे तुम्ही किती शहाणे आहेत ना माहिती आहे, तुमचं सगळं प्लॅननुसार चालू आहे.
थांबा ना,
काय करते?
थांबा ना, दाखवते ना तुम्हाला, म्हणजे वाचून दाखवते ते आदित्य भाऊजींची थंबेल.
हां हां, काय वाचून दाखवते? हां, थंबनेल.
हम्म. संदीप भाऊजी म्हणे मोठा भाऊ असून काय उपयोग नाही तुझा, मी आहे तुला सांभाळायला.
हां
म्हणजे विन्या, मी आहे त्याला सांभाळायला.
इतके दिवस तुम्हा दोघांना मी सांभाळलं तेव्हा मला कोणी होतं माझ्यासोबत महाग बोलणार?
हा, म्हणे विन्या तू नसला तर तरी मी जीव लावलाय माझ्या छोट्या भावाला. म्हणजे आतापर्यंत तुम्हा दोघांना यांनी एकट्यांनी जीव लावला आणि आता तुम्ही बोलून दाखवू राहिले का?
हां, त्यांचं एक क्लिअर कट सांगणं की मी जीव लावला नाही, आणि नाही लावला तर नाही लावला, काही बोलायचं नाही.
हम्म.
शपथ मला खरंच काही बोलायचं नाही आहे.
तुम्ही भांडला तर मी भांडणार, तुम्ही शांत बसला तर मी शांत बसणार आहे. मला काहीच बोलायचं नाही या विषयावरती, मी बोलणार सुद्धा नाही आता.
आणि राहिला प्रश्न फोन, विन्या मी माझ्या जीवावर फोन घेतला आहे. हा बाबा, तू तुझ्या जीवावर फोन घेतलाय, आम्ही काय म्हटलंच नाही.
हा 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 हे आदित्यचं आम्ही तुम्हाला क्लिअर केलं तर महागाच भरपूर काय असा विषय.
हा, आम्ही काय म्हटलंच नाही का आदित्य भाऊजींना आम्ही फोन घेऊन दिला करून. कोणत्या व्हिडिओ जरी बोललो असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा का तू बोललाय, तू बोललीये करून.
हा, हे बोललोच नाहीये. जे आम्ही केलंय ते आम्ही केलंय बोललेलो आहे, जे नाही केलं त्याला नाहीच बोललोय.
आणि राहिला प्रश्न, भाऊजींनी असं पण टाकलंय का माझ्या भावामुळे मी घर सोडून राहतोय.
हा, हे आदित्य वाकचौरेच्या चॅनलवरच चालू आहे बरं का.
हा, काय लग्न झाल्यापासून भाऊ बदलला.
हा, लग्न झाल्यापासून भाऊ बिऊ बदलेलं नाहीये, हे कोण बदललंय कळतंय.
हा,
हा, भावाला जर बदलायचंच असतं ना,
आणि राहिला प्रश्न तुम्हाला घर सोडून घर सोडून जायचं, आम्ही काय तुम्हाला हाताला धरून वडून काढलं नाही बाहेर का निघून जा करून. तुम्ही तुमच्या मर्जीने गेलेले, समजलं?
हा तुम्ही तुमच्या मर्जीने गेलेले आहेत, आम्ही तुम्हाला बोललोच नाही की जा करून. माणूस जर बोलला असेल तर रागा रागात बोललेलं आहे. आणि आता येऊ पण नका, मी हेच बोलणार आहे. आता येऊ नका तुम्ही, जसे गेले ना तोंड वर करून तसे तिकडे राहा.
मी काय म्हणते, एवढे हेनी राहिले ना ताट मानेने, तर शेवटपर्यंत ताट मानेने जगून दाखवा.
हा हा, शेवटपर्यंत ताट मानेनेच राहायचं, ताट मानेनेच जगून दाखवायचं.
हा
तुमच्यात किती बघतो मी, किती तुम्ही जगून दाखवता ताट मानेने, कळलं ना?
हा,
जे जे बोलतात ना तुम्ही, आता आता व्हिडिओ आला नसल
ते करून दाखवा. हा, व्हिडिओ मध्ये जे काय काय दाखवत, व्हिडिओ मध्ये जे जे काय काय बोलता ना ते करून दाखवा, नुसतं वाफा सोडू नका.
करून दाखवा. निसत तोंडाच्या वापस सोडून काही उपयोग नाहीये, कळलं? जे करण्यात आणि बोलण्यात जमीन आसमानचा फरक आहे. माणूस बोलताना काही बोलू शकतो, पण करून दाखवायचं तेवढं, कळलं मित्रांनो? आता जर बोलायला गेलो ना मी, आता जाऊ द्या, काही बोलायचं नाही, माझ्याकडे भरपूर काही आहे. मी हे आत्ता पण बोलतोय तुम्हाला, इथून मागं पण बोलतो नाही, हे बोलत राहणार आहे, कारण की माझ्यापाशी आहे बोलायला आहे.
हा, बोलायला भरपूर काही आहे, पण आम्ही अजून काहीच नाही बोलतच नाही.
हां, काहीच बोलत नाही. आता पण काय माहिती गेले असतील कुठं फिरायला विरायला, म्हणून आला नाही व्हिडिओ. मागं तेच झालतं.
आता परत म्हणसान का आम्ही त्यांचा विचार करतो? नाही बाबा, आम्ही कोणाचा विचार करत नाही.
हा, व्हिडिओची त्यांची तर वाट पण बघत नाही आम्हाला, आम्हाला शेअर करतात.
आम्ही बघत नाही. आमचा जो टायमिंग आहे, आमचा तो टाइम आहे, त्या टायमिंगला आम्ही व्हिडिओ काढतोय आणि त्या टायमिंगला आम्ही पोस्ट करणार, त्यात काही विषय नाही.
हा, आम्ही तर व्हिडिओ काढणारच आहे.
आणि आम्ही कोणासाठी थांबणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
आणि लवकरच मित्रांनो तुमच्यासाठी भरपूर मोठी गुड न्यूज मी घेऊन येईल, लवकरच सांगाल मी तुम्हाला, त्यात काय विषय नाही.
आणि आम्ही एका लवकरच नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहे.
आणि हा, नव्या आयुष्याला सुरुवात करणारे हे काय, हा मग आणि हा एवढं लक्षात असू द्या, मी मम्मीला कधीच माझ्यापासून लांब जाऊन देणार नाही.
मी, हे आणि आमच्या मम्मी, बस, आम्हाला कोणी नाही लागत.
मम्मीला जर त्यांचे फोन आज आता तर सध्या फोन चालू नाही त्यांचे, मम्मीला फोन आल्यानंतर मम्मी काही मला सांगत नाही, मी काही मम्मीला विचारत नाही, कारण की मम्मीला तर माहिती की माझं आणि ते आता प्रॉपरली जमत नाही व्यवस्थित.
आणि मी मम्मीला अजून पण सांगितलं नाही की मी त्याला 8 फोन केलते की आता मम्मीला मी आता सांगणार आहे व्हिडिओ बंद झाल्यानंतर, नाहीतर मम्मीला व्हिडिओत पण समजून जाईल जर व्हिडिओ बघितली तर.
मला माहित नव्हतं, मला तुम्ही आता सांगितलं.
मम्मीची शपथ आज तुम्हाला सांगतो, मम्मीला व्हिडिओ बघायची इच्छा सुद्धा नाही आहे. नाही मम्मी नाही व्हिडिओ बघत आमच्या काय.
हा, मम्मी अजिबात व्हिडिओ बघत नाहीत.
हां
उलट आम्ही असं बोलताना, व्हिडिओत बोलताना तरी त्या असं त्रास होतो त्यांना.
हां, भरपूर त्रास होतो.
आणि ते असं खरं सांगायचं म्हटलं तर आहे ना मग
आणि मम्मी कुठंच नाही आहे, मम्मी घरात आहे.
हा,
मम्मी घरात आहे. मम्मीला मी तुम्हाला दाखवल, मम्मीला तुमच्यासोबत भेट करून देईल नक्की.
आणि मम्मी आम्ही म्हटलं पण होतं तुम्हाला का मम्मीचं रेसिपी चॅनल चालू करायचंय, पण मम्मी डिप्रेशन मध्ये एवढे आहेत का त्यांना इच्छा नाही व्हिडिओ मध्ये यायची किंवा रेसिपी काढायची पण इच्छा नाहीये.
चालू करणार आहे मम्मीला. हां, मम्मीचा तुमचं मम्मी, तुम्ही जर मम्मीचा चेहरा बघितला ना, हो मम्मीचा विषय काय झालेला आहे, दोन्ही पोरं आम्ही दोन्ही नाही, आम्ही तिन्ही पोरं सारखी आहेत तिच्यासाठी.
लहानपणापासून.
आम्ही तिन्ही पोर, एखाद्या आईला पोराचं कधीच वाईट वाट म्हणजे कोणीच वाईट विचार करत नाही. हां, पोराचा तर आई तर कधीच पोराचा वाईट विचार करणार नाही.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे
आज तुम्हाला सांगतो, आमच्या दोघांचे तिघांचे जे भांडणं चालू आहे ना, तिघांचे म्हणजे 5 जणांचे चालू आहे, बरोबर.
सगळे म्हणतात आहे तुम्ही का आईचं मरण.
हां, मम्मीला आतापर्यंत भरपूर फॅमिलीतले कॉल येऊन गेलेत, भरपूर काय काय झालेलं आहे. पण तुम्हाला सांगतो, मम्मीला इतकं लोड आहे ना, मम्मी एकदम शांत आहे, तिला काय बोलू काहीच कळत नाही, एकदम शांत बसलेली आहे. तिचं एवढंच म्हणणं आहे की माझे पोरं कुठं राहू, फक्त खुश राहू, तिला बाकी काहीच नाही, कुठं राहू ते खुश राहू, एवढंच बोलायचं आहे तिला.
आणि लहानपणापासून सगळे एकत्र होते ना हो, त्याच्यामुळे. आणि आयुष्यात त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा ते त्यांना सोडून गेले, कधीच नाही राहिले एवढा दिवस.
लहानपणापासून म्हणजे मित्रांनो, आम्ही हॉस्टेलमध्ये, मम्मीने ज्यावेळेस आम्हाला हॉस्टेलमध्ये टाकलं होतं, मम्मी आम्हाला हॉस्टेलमध्ये लांबून घरून घेऊन यायची, आम्हाला जेवण बनवून ती भेटायला यायची, म्हणजे भरपूर काही असं. आणि असं नाही की बघा संदीप जो आपला आहे, संदीपने आता मागं तुम्हाला मी अजूनपर्यंत एक विषय सांगितला नाही, माझ्या पाठीवरती वार आहे, माझ्या पाठीवरती वार आहे. आता बघा संदीपचं मी काय असं सांगत नाही, मी संदीपला फुगून देत नाही की संदीपला मी चढवतो नाही झाडावरती की तू असं चांगलं आहे हे ते गण चांगला आहे, तू माझ्यासाठी भरपूर काही केलंय, मी पण तुझ्यासाठी तेवढं केलंय, त्याचं काही उपकार नाही आहे. पण आता मी तुम्हाला सांगतो एक, माझ्या पाठीवरती वार आहे ब्लेडचे, आता ते दाखवतो मी तुम्हाला, लागलं तर लगेच धर करतो. इथं कोणतरी बाजूला आहे बघ आता यार.
हा, हे इकडे इकडं.
हा बघा इथं वार आहेत, आणि हे वार आहेत ना मला शाळेत झाले होते, आम्ही हॉस्टेलला राहिलो होतो त्यावेळेस. मग त्या एका पोराने म्हणजे टीव्हीवरून आमचे नॉर्मली भांडणं झालती की तुला मी 8वी 9वीला असेल, मग त्यावेळेस संदीपने ना त्या पोराला पोराला मारलं होतं, त्या पोराला मारलं होतं, त्या पोराला भरपूर काही बोलला होता. म्हणजे असं नाही आहे माझ्या भावाने माझ्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, मी असं बोलत नाही. पण माझं हेच म्हणणं आहे की माझं पण त्यांनी विचार करावा की विनूने पण माझ्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. विनू फक्त बोलत नाहीये की विनूने केलंय केलंय, जे केलंय तेच सांगतोय. हा, असं भरपूर काही आहे ते की आम्ही सांगू शकत नाही, पण शांत बसतोय मित्रांनो.
आणि परत आता म्हणतील काही लोक सिंपती घेऊ राहिले, पण आम्ही काही सिंपती घेत नाहीये, काहीच गरज नाही आम्हाला.
हा, सिंपती घ्यायची तर काहीच गरज नाही. काही लोक नाही म्हणजे हे खास भूमीच बोलल, ती जागी झाल्यावर तर तीच बोलल. तिला आता टाइम नसेल भेटला व्हिडिओ पोस्ट करायला. आता परत लोक हे पण बोलतील की परत तुम्ही त्यांच्यावरून बोल राहिले. आम्ही त्यांच्यावरून नाही बोलत आहे, आम्हाला त्यांच्यावरून बोलायची गरज नाही. मी फक्त एवढंच सांगतोय जे मला सांगायचं मी तुम्हाला व्हिडिओ सांगितलेलं आहे, बस.
आणि राहिला प्रश्न, तुम्ही म्हणताय ना तुमचे फेक चालू आहे, तुम्ही व्ह्यूज साठी करताय, असं काहीच नाहीये. जे काय खरं घडलंय ते आम्ही सांगतोय, कारण का आम्हाला पण काही वाईट नाही वाटत आहे का एका आईपासून दोन मुलं लांब ठेवायला.
आता हे सगळं जाणवलंय कारण की मी तुम्हाला हे सांगतोय की मम्मीनी ज्यावेळेस आता मम्मी टोटल आम्हाला
आणि आम्हाला व्ह्यूज साठीच करायचं असतं तर आम्ही ह्याच्या अगोदरच करू शकलो असतो.
10 ते 12 वर्ष झाले, 10 वर्ष होऊन गेले, 10-12 वर्ष होऊन गेले, मम्मी आम्हाला स्वतः सांभाळते.
हा.
हा, आता तुम्ही विचार करा तिला किती त्रास होत असेल, खूप त्रास होतो तिला. ती काही बोलत नाही, शब्दाने सुद्धा बोलत नाही ती.
दिवसभर गप्प गप्प असत्या, काम करत्या, घरातलं सगळं काम करत्या मम्मी, पण जास्त बोलत नाही.
मी मम्मीला म्हटलं की मम्मी मला तुला व्हिडिओत घ्यायचंय, तू एकदा बोल करून, आपली यूट्यूब फॅमिली वाट पाहते. तर मम्मी म्हणते मला व्हिडिओत घेऊ नको, मला काही बोलू नको, तू विनू शांत बस, मला शांत बसू दे.
तुमचं चाललंय चालू द्या म्हणे, आम्हाला मधी नाही, कोणाच्या मधी नाही यायचं.
हा, मी तुम्हाला काहीच बोलणार नाही. हा
मला 3 मुलं सारखे, 2 सुना सारखे, मला कोणाच्या मधी काही बोलायचं नाही, काय नाही.
हा,
त्याच्यामुळे आम्ही मम्मीला दाखवलेलं नाही तुम्हाला अजून.
जाऊ दे मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं.